भोकरदन तालुक्यातील राजूर व चांदेको परिसरात टिपलेले हे छायाचित्रफीत असून दर सकाळी 4 वाजल्यापासून पडणारे धुके दाट स्वरूपात दिसून येत आहे. 5 फुटापर्यंत समोर काहीच न दिसणारे हे धुके कोरडे नसून ओले आहेत. या धुक्याचा परिणाम येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना व सकाळी वॉकिंग करणाऱ्यांना धोकादायक असल्याचे हे चित्र आहे. या धुक्यामुळे पिकाचे होणारे नुकसान आहे. यामध्ये द्राक्षाला लागलेल्या घडांचे सुरकुत्या होऊ लागले आहे. ज्वारी, गहू, हरभरा, तूर या पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. निसर्ग हा शेतकऱ्यावर जणू काही कोपला आहे. शेतकऱ्यांच्या कापाशी, सोयाबीन या पिकाला भाव कवडीमोल, त्यातच गहू, ज्वारी, तुरीवर आस धरून बसलेला शेतकरी तेल गेले तूप गेले हाती धुईमुळे धुपाटणे आले अशी म्हणण्याची वेळ येईल की काय म्हणून शेतकरी चिंतात आहे.